लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
आरोपीला फाशी, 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 आरोपीला फाशी.
राज्यातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचारामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. सदर घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून त्या घटनेचे तीव्र पडसाद महाराष्ट्रभर उमटत आहे. बदलापूर घटनेचा तसेच राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटनेचा कोपरगाव सकल मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या घटनेतील आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी, अशा घटना यापुढे होऊ नये यासाठी कडक कायदा करण्यात यावा अशा मागण्या सकल मुस्लिम समाजाच्या वतीने सरकारकडे कोपरगाव तहसील प्रशासनाला देण्यात आलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. सदरचे निवेदन नायब तहसीलदार सातपुते यांनी स्वीकारले आहे. दरम्यान अशा नराधमांना जागीच फाशी द्या किंवा ठेचा असे मत माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद यांनी यावेळी व्यक्त केले आहे. यावेळी माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, फिरोज पठाण, नाझीम शेख, वसीम चोपदार, अर्शद पठाण, समीर पठाण, सोनू शेख, पप्पू सय्यद आदींसह मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
गेल्या दोन चार दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये बदलापूर या ठिकाणी एका चिमुरड्या मुलीवर, दोन मुलींवर, तीन ते साडेतीन वर्षाचे मुले अस त्या मुलींवर शाळेतल्या पिऊन त्याने जे अतिप्रसंग करून त्यांना म्हणजे इतका भयानक काम केलं की त्याला आज बोलणंसुद्धा मुश्किल आहे. आज आमच्या अंगावर काटा येतं, आमच्या डोळ्यात पाणी येतं. या माणसाला काळीज आहे का नाही? आज एक दोन तीन वर्षाच्या मुलींवर जर असा अतिप्रसंग होत असेल, त्या त्या कुठल्या जातीच्या कुठल्या धर्माच्या आहे त्यापेक्षाही जास्त माणुसकी एक चीज आहे. कारण आपल्या देशामध्ये महिलांना सुरक्षा देणं एक शासनाचं काम आहे, मात्र शासन याच्यात अपयशी ठरत आहे. कारण आज मा चार दिवसापूर्वी हे प्रसंग घडलं. काल को कोल्हापूर या ठिकाणी, रामपूर या ठिकाणी पण असंच एक प्रकार घडलं. आपल्या वावीला असंच घडलं. म्हणजे आज देशात कायदा व सुव्यवस्था राहिलेला आहे की नाही? या नराधामांना, अशा लिंगपिसाटांना जर शासनाने कायदा जागेवरच ठेचण्याचं दिलं किंवा यांना जागेवरच फाशी दिली तर हे असे प्रकार कुठेही होऊ शकत नाही. म्हणून आज कोपरगाव तालुक्यातील व शहरातील आम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी याचा निषेध म्हणून एक मोर्चा आणला आणि माननीय नायब तहसीलदार मॅडम यांना ते निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही आपले जे भावना आहे ते शासनापर्यंत पोहोचू. मात्र माझी पुन्हा एकदा विनंती आहे शासनाला की बा तुम्ही जर कायदा बनवत असाल तर ते तोडू तोडायसाठी बनवू नका, कारण असे लिंगपिसाट जे आहे या लोकांना तुमच्या आमच्या सारखेच लोक राजकीय पुढारीच त्यांना पाठीशी घालतात. माझा या नेत्यांना देखील या माध्यमातून एक इशारा आहे का तुम्ही या हरामखोरांना पाठीशी घालू नका. अशा लोकांना तुम्ही जनतेच्या ताब्यात द्या आणि जनतेनेच जागेवर यांचा छडा लावला लावायला पाहिजे, असे मी या माध्यमातून बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही निवेदन दिलं आमच्या मुस्लिम सम समाजाच्या वतीनं या कोपरगाव तालुक्यातनं बदलापूर या ठिकाणी एक अल्पवयीन म्हणजे तीन साडेतीन वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला त्या हरामखोराला खऱ्या अर्थानं कुठली चौकशी नाही करता, चौकशी करायची गरज नाही. तो कुठल्या समाजाचा असो, अन्य मार्ग कुठला जरी असला तरी त्याला त्या ठिकाणी फाशी व्हायला पाहिजे. त्याला वेळसुद्धा देता कामा नये, कारण त्याला तुम्ही चौकशी गरज काय? जर सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे निदर्शनाला आलेल्या वेळ कशा करता लावा, त्याला पोटणी कशा करता घेता? याच्यानंतर तुम्ही याचा राजकीय हस्तक्षेप करून त्या हरामखोराला न्याय देतात, हे काय आमच्या दृष्टिकोनातून बरं नाही. आणि जेणेकरून पुढील कारवाई म्हणजे इथून पुढं जो कुठला अन्याय होणार नाही आमच्या माता भगिनीवर, त्याची सरकारने गांभीर्याने लक्ष घ्या दक्षता घ्यावी ही आम्ही.
बदलापूर येथे झालेल्या अ, घटनेच्या निषेधार्थ अ, कोपरगाव येथील मुस्लिम समाज बांधवांनी अ, जे काही निवेदन दिलेलं आहे तर ते आम्ही शासनास पोहोचवू. त्याचबरोबर आपल्या भावना आणि आपल्या मागण्या ह्यासुद्धा आम्ही शासनापर्यंत पोहोचवू. Thank you.